जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी यांच्या उपस्थितीत अनुप अग्रवाल यांच्या कार्यालय आवारात जैन प्रकोष्ठ सेल धुळेचा व्यापाऱ्यांचा मेळावा संपन्न. धुळे शहरात पहिल्यांदाच जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी व जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संदीप भंडारी यांच्या उपस्थितीत आज भव्य असा भाजप उमेदवार श्री अनुप अग्रवाल यांच्या प्रचारार्थ भव्य मेळावा घेण्यात आला. या ठिकाणी संदीप भंडारी यांनी सांगितले की एकजूट होऊन मतदान करा व कमळ या चिन्हावर बटन दाबून अनुप अग्रवाल यांना व भाजपचे सर्व उमेदवारांना विजयी करा, असे देखील आवाहन या प्रसंगी केले. तर टॅक्स देणाऱ्या प्रथम व्यापारी हा असतो. टॅक्स दिल्यानंतरच या ठिकाणी सरकार, शासन चालत असते. तर 100% मतदान करून मोदीजींना साथ द्या, असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळी ललितजी गांधी यांनी देखील सांगितले की सदर या ठिकाणी अनुप अग्रवाल यांना मोठ्या मताधिक्यांनी लीड देऊन या ठिकाणी विजयी करावे, असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर भाजपाने व्यापारी बांधवांना विविध योजना, त्याचबरोबर व्यापारी महामंडळ देखील स्थापन करून दिले आहे. असे अनेक योजना या ठिकाणी व्यापाऱ्यांना मिळत असून आपण भाजपाच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन केले. तर या प्रसंगी या ठिकाणी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळचे अध्यक्ष ललित गांधी, जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संदीपजी भंडारी, धुळे महानगर प्रमुख गजेंद्र आंपडकर, उपाध्यक्ष जितूभाऊ चौटिया, प्रकोष्ठ महाराष्ट्र सहसचिव दीपक जैन, विनोद आच्छा, धुळे अध्यक्ष उमेश जैन, पिनलबेन शहा, उपाध्यक्ष सुनील रुनवाल, दिलीप कुचेरिया, संजय जैन, सचिव महेंद्र चंडालिया, पंकज जैन, बंटी कोटेचा, स्वप्नील छोरिया, प्रवीण छल्लानी, चेतन बर्डिया, विपुल छाजेड, नितीन बंग आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर मेहसाणाचे आमदार मुकेश पटेल, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, व्यापारी प्रकोष्ठचे हर्षकुमार रेलन, जैन समाजचे संघपती कांतीलालजी चोरडिया, अध्यक्ष नंदुभाऊ रुनवाल, भरत जैन आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा मेळावा या ठिकाणी पार पडला. तर नितीन खिवसरा यांनी जैन वोटर ॲप बनवून मतदारांना जागृत करण्याविषयी सांगितले. तर यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर संघवी यांनी केले. मोठ्या संख्येने जैन बांधव, व्यापारी बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
विशेष कार्यक्रमासाठी स्पेशली कोल्हापूरवरून इथं आलेले व्यापार उद्योग जगतातील एक मोठं नाव आणि व्यापार उद्योग जगताला मिळालेलं महाराष्ट्रामधील एक नवं नेतृत्व आदरणीय ललितजी गांधी, तसेच इथे उपस्थित असलेले आपले जिल्हा अध्यक्ष गजेंद्र भाऊ, बाकी आमचे उमेश भाऊ, सुभाष भाऊ, दीपकजी जैन, नितीन भाई धूत, माझ्यासोबत उपस्थित असलेले विकास अच्छा, तेजस भंडारी आणि इथे जमलेले सगळे बंधू आणि भगिनींनो, हा मेळावा व्यापाऱ्यांचा मेळावा आहे. व्यापाऱ्यांना जास्त बोलायची आवश्यकता नसते. व्यापारी हा देशाच्या विकासामध्ये सर्वात मोठं योगदान जर कोणाचं असेल तर ते व्यापारी आणि उद्योजकांचं असतं. आणि त्यामुळे व्यापारी उद्योजकाला हे कळतं की येणारं सरकार कोणतं पाहिजे जे व्यापाऱ्यांसाठी उपयुक्त असेल असं. तर त्या पद्धतीने तुम्ही निश्चितपणे महायुतीच्या पाठीशीच आपलं कौल देणार. आता इथे जरी 100-150 लोक असली तरी किमान तुम्ही सगळेजण 10 ते 15 हजार मतदानावर इम्पॅक्ट पाडू शकता असे आहे. कारण एकेकाकडे, एक एक व्यापाऱ्याकडे, एक एक उद्योजकाकडे, कोणाकडे 10 लोक कामाला असतात, 20 लोक असतात, 50 लोक असतात, 100 लोक असतात. एवढ्या लोकांची घरं तुम्ही लोक चालवता, तर तुमच्या बोलण्याला महत्व आहे. तुम्ही तुमच्या व्यापाराच्या ठिकाणी बसून सुद्धा प्रचार करू शकता. शेवटचे 6 दिवस आहे आपल्या हातात आणि तुम्ही युतीला भरघोस मतदानासाठी लोकांना, तुमच्या जे काही कर्मचारी असतील त्यांना पण प्रवृत्त करू शकता. आता युतीलाच का का बरं भारतीय जनता पक्षाला मतदान करावं? मला वाटतं गेल्या 2014 पासून जर आपण बघितलं असेल तर पहिल्यांदा भारतामध्ये व्यापाऱ्यांना कधी नव्हे ते आजचे दिवस आलेले. कारण ज्या योजना नरेंद्र मोदी पंतप्रधान बनल्यानंतर व्यापारी उद्योजकांसाठी जेवढ्या या गेल्या 10 वर्षात योजना झालेल्या आहेत तेवढ्या आज तागायत कधी झालेल्या नाही. पहिल्यांदा पहिलं कोणतं तरी असं सरकार होतं ज्याने छोट्या व्यापाऱ्यांबद्दलही विचार करून त्यांच्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र असं महामंडळ केंद्रात व्यापार महामंडळाची स्थापना केली असेल तर ते पहिलं सरकार म्हणजे मोदी सरकार आहे. MSME म्हणजे स्मॉल स्केल इंडस्ट्री याच्यासाठी सुद्धा स्वतंत्र मंत्रालय हे सुद्धा मोदी सरकार आल्यानंतरच झालेलं आहे.
त्याच पद्धतीने युती सरकारच्या माध्यमातून पण गेल्या 2.5 वर्षात उदय सामंत जे आपले उद्योग मंत्री आहे त्यांच्या मदतीने आणि ललितजी गांधी यांचे त्यांच्यासोबत असलेल्या संबंधांमुळे गेल्या 2.5 वर्षात व्यापार आणि उद्योग जगतातले बरेच निर्णय एक रुपयाही खर्च न करता, जे पहिले लागायचे, पहिल्या 2.5 वर्षात जे सरकार होतं त्यात लागायचे, देवाणघेवाणशिवाय काय काम व्हायचं नाही, पण आता एक रुपया न खर्च करता बरेच कामं ललितजी गांधी हे मार्गी लावू शकले केवळ उदय सामंत असल्यामुळे, उद्योगमंत्री उदय सामंत असल्यामुळे. ते ते सांगतीलच त्यांच्या भाषणात. पण ह्या ह्या सगळ्या गोष्टी बघता त्यामुळे आपल्याला व्यापारी उद्योजकांनाही आता युतीच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. इथे प्रामुख्याने जैन समाज आता उपस्थित आहे. आपल्या समाजाची शोकांतिका ही आहे की आपण मतदानाला बाहेर पडत नाही. आपल्याला ह्या निवडणुकीत एकच लक्ष द्यायचं आहे की आपल्याला जास्तीत जास्त मतदानाला बाहेर पडायचं आहे. आपल्या समोर ह्या धुळ्या लोकसभा मतदारसंघाचा अनुभव आहे. इथे माजी केंद्रीय मंत्री असताना, केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री असताना त्यांना हारचा सामना करावा लागला. का? फक्त आणि फक्त लव जिहादमुळे. त्या लव जिहादला आता आपल्या, सॉरी, वोट जिहादमुळे, त्या वोट जिहादच्या विरोधात जाऊन आपल्याला काम करावं लागेल. आपल्याला जास्तीत जास्त हिंदू बांधवांना, जैन बांधवांना, व्यापारी बांधवांना आपल्याला मतदानाला बाहेर पडावं लागेल. जैन प्रकोष्ठात सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, अनुप भैयांनी पण ती गोष्ट सांगितलीच आहे, आपण कोणाची वाट न बघता आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांची त्यांची गाडी काढून सकाळी 7 वाजता सर्वप्रथम स्वतःच मतदान करायचंय आणि त्याच्यानंतर एकेकाने 50 तरी मतदान आपण मतदान केंद्रापर्यंत मतदान नेऊ हे संकल्प करायचा आहे. स्वतःची गाडी काढून, पक्ष गाडी पाठवेल, हे होईल, ते होईल, ती वाट न बघता, कारण 5 वर्षात एकदा आपल्याला काहीतरी पक्षाला द्यायची वेळ येते. 5 वर्ष तर पक्ष आपल्याला देतोच आहे. 5 वर्ष आपल्या सरकारने आपल्याला गेल्या 2.5 वर्षात बरंच काही दिलेलं आहे. जैन समाजाला काय आपल्याला संधी आलेली आहे, तर त्या संधीचं सोनं आपण 20 तारखेला करूया आणि 23 तारखेला निश्चितपणे धुळ्यामध्ये हा भगवाच फडकेल, गुलालच उधळेल, याच्यात मला तीळ मात्र शंका नाही. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्दांना विराम देतो.
सूरज की आग सर पे लिए हजारों धूप के मारों को छाव देते हो. ललित जी, आप ऐसे पेड़ हो जो सूरज की आग सर पे लिए हजारों धूप के मारों को छाव देते हो. हमारे वास्ते तो आप प्यार का वो सागर हो जो सबकी प्यास बुझाकर दुआएं लेता है. मित्रांनो, मी काहीच बोलणार नाही. भाजपाकडनं आम्हाला काहीच नको आहे. भाजपा से हमें कुछ नहीं चाहिए ललित जी, भाजपा से अभी हमें कुछ नहीं चाहिए. सिर्फ हमारे आखिरी खून के बूंद तक हमारे जैन समाज पर आपकी मेहर नजर चाहिए, आपकी मेहर नजर चाहिए. जोरदार टाळ्यांच्या गजरात ललित.
स्वागत.
आपल्या व्यापार उद्योग जगताच्या वतीने, जैन समाजाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. या सभेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आपले जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ, उपाध्यक्ष आमचे जितेंद्रजी, महाराष्ट्र चेंबरचे आमचे सहकारी ट्रस्टी श्री कैलासजी अग्रवाल, नितीनजी बंग, जैन प्रकोष्ठचे आमचे उमेशजी, दीपकजी, सर्व समाजाचे प्रमुख संघपती, सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, जैन समाज हा जसा देशातला सर्वात श्रीमंत समाज समजला जातो, सर्वाधिक टॅक्स देणारा समाज म्हणून जैन समाजाची ओळख आहे. तशीच जैन समाजाची आणखीन एक ओळख आहे. कोणती ओळख आहे आपली? अहिंसा. अजून हा? जैन समाज हा ओळख नाही, हे वस्तुस्थिती आहे. देशातला सर्वात सुशिक्षित समाज आहे. एकूण देशातल्या प्रत्येक समाजवाईज सुशिक्षित लोकांची आकडेवारी काढली तर आमचं सुशिक्षित असण्याचं प्रमाण 92.5% आहे. तर आपण काय करतो, नेहमी घरी, समाजात अनेक ठिकाणी भेटतो, चर्चा करतो, नरेंद्र मोदींनी काय केलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी काय केलं पाहिजे, आपण आपल्या बैठकीत चर्चा करतो आणि आपण सांगतो हे मोदीने बरोबर केलं, हे मोदीने चूक केलं, त्यांनी काय करायला पाहिजे काय नाही, आपण आपल्या बैठकीत चर्चा करतो. ज्या दिवशी मतदान करायचं असतं त्या दिवशी आपण घरी चर्चा करतो, मतदानाला मात्र जात नाही. हा सुशिक्षित समाजाची जर ही अवस्था असेल तर आपण नंतर परत 5 वर्ष नुसतेच चर्चा करणार. अरे मालेगावच्या एका मतदारसंघात आपला खासदारच पळवून नेला, असं पुन्हा नाही होऊ द्यायचं आपल्याला. जैन समाजातले आपण तर सगळ्यांनी लोकसभेला मतदान केलं असेलच ना? आहे कोणाचं मतदान केलं नाही ते तर ते कोणी हात वर करणार नाही. जैन समाजाचा ठाणे जिल्ह्यामध्ये 4-5 मोठ्या संघामध्ये सभा झाल्या, त्या ठिकाणी आचार्य महाराज विराजमान होते. आपल्याकडे व्याख्यानामध्ये संघपूजन करायची पद्धत असते ना, किती रुपये करतो संघपूजन आपण? 10 रुपये. तो प्रश्न पैशाचा नसतो, तो प्रश्न सन्मानाचा असतो. किती रुपये हे त्याला महत्व नसतं, ती आपली परंपरा आहे. त्या गुरु महाराजांनी आम्ही सगळं सगळ्या व्याख्यानमध्ये जाहीर केलं की जे लोक मतदाना दिवशी मतदान करून दुसऱ्या दिवशी येतील प्रवचनला, त्यांचं संघपूजन करायला सांगितलं, मी त्यांना सन्मान करा. हे गुरु महाराजांनी सांगितलं की आपल्या महिलांचं सुद्धा मतदान 100% झालं पाहिजे. तुमच्या उमेदवारांतर 80%ची अपेक्षा व्यक्त केली, आपल्याला ते 100% कसं होईल ते दाखवून द्यायचं आहे. आणि ज्या दिवशी जैन समाजाचं मतदान या राज्यात 100% होईल त्या दिवशी या राज्यातला कुठलाही राज्यकर्ता असेल, अधिकारी असेल, तो तुमच्याकडे येईल, तुम्हाला त्याच्याकडे जावं लागणार नाही. ही ताकद दाखवण्यासाठीची 20 नोव्हेंबर आपल्याला मिळालेली संधी आहे.
जैन समाजासाठीच्या गेल्या 75 वर्षाच्या स्वतंत्र भारताच्या इतिहासातला जैन धर्माला दिलेला सर्वाधिक मोठा सन्मान, जैन समाजाचा सर्वाधिक मोठा सन्मान कुणी केला असेल तर तो या महायुती सरकारने केलेला आहे, नरेंद्र मोदी सरकारने केलेला आहे. जैन समाजासाठीचं स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ बनवणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. या महामंडळामध्ये काय आपल्याला मिळणार आहे, कशी रचना आहे, हे सविस्तर सांगण्यासाठी संध्याकाळी आपण एक कार्यक्रम ठेवलेला आहे 8 वाजता. त्या विषयावर मी संध्याकाळी सविस्तर बोलणार आहे तुम्हाला सगळ्यांना. दिवसभर मॉनिटर करा की आता आपण यांनी जरी काही सांगितलं असलं, गाडी, घोडे, रिक्षा, काही गरज नाही. आता तुम्ही इथे जेवढे उपस्थित आहात त्यापैकी फोर व्हीलर असणारे किती लोक आहेत? स्वतःची फोर व्हीलर सगळ्यांच्याकडे आहे. काय गरज आहे आपल्याला दुसऱ्या कोणी गाडी पाठवायची, कोणी रिक्षा पाठवायची? आपल्याला काही गरज नाही. आपल्या गाड्या काढा, आपल्या सगळ्या मित्र परिवाराला घाला चार जणांना गाडी आणि मतदानाला घेऊन जा, गाडीची गरज पडली तर. आणि आपण सगळ्या कोणाचा फोन येईल, मतदानाला या, मग मतदानाला जातो, काय वाट बघायची गरज नाही. 6 वाजल्यापासून, 7 वाजल्यापासून चालू होतंय, पहिल्या 2 तासातच मतदान करून घ्या आपलं सगळं. ही आपल्याला परंपरा कायम ठेवायची, ही बदलायची नाही परंपरा आपल्याला. का बदलायची आहे? नाही ना. हे तुम्ही सगळे समजदार आहात, मी फार खोलून सांगायची गरज नाही. हे तुम्हाला तुमची ही परंपरा बदलायची नसेल, तुमची संस्कृती टिकवायची असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करायला पाहिजे. त्यासाठी त्यांच्या विचाराचं सरकार या राज्यात सुद्धा असणं गरजेचं आहे. या जबाबदारीने आपण काम करायचे. कोण उमेदवार, हा तर उमेदवार तुमच्या घरचाच आहे आणि आपल्याला काही कधी तुम्ही बोलवलं तर येणार माणूस आहे, तुमच्या बरोबर असणार आहे. तो कुणी असला तरी आपल्याला तो आणला पाहिजे, कारण आपल्याला व्यक्ती बघायची नाही, यावेळी आपल्याला सरकार कुठलं येतं हे महत्वाचं आहे. ही जबाबदारी तुम्ही पार पाडायची अशी मला तुम्हाला विशेष विनंती करायची आहे. विशेषतः आपले महिला मंडळ जे आहे त्यांना ही जबाबदारी विशेष द्या आणि जे महिला मंडळ 100% परफॉर्मन्स करेल त्यांचा वेगळा बहुमान आपण निवडणुकीनंतर करू. म्हणजे ही आपलं चॅलेंज आहे यावेळेची निवडणूक आणि आता ही निवडणूक आपल्याला मिस करायची नाहीये. या पद्धतीनं आपण केलं, ज्या व्यापाऱ्यांनी या देशात सर्वाधिक योगदान दिलं की कोरोना काळामध्ये सुद्धा कोणाच्या घरी आपण कुठली गोष्ट कमी पडू दिली नाही. सगळ्या व्यापाऱ्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि ही सप्लाय चेन व्यवस्थित ऍक्टिव्हेट ठेवली. सरकार जास्त व्यापारी आहे, आपण फक्त एकत्रित येत नाही म्हणून हे लोक मजा करतात आणि काही बोलायची हिंमत करतात. या पुढच्या काळात कोणाची तशी बोलायची हिंमत होणार नाही आणि जर त्यांनी या 2 दिवसात माफी मागितली नाही तर जोडेमार आंदोलन करायचंच आहे आपल्याला. व्यापाऱ्यांना यापुढे कुणी असं हलक्यात घ्यायचा प्रयत्न करू नये आणि ज्यांनी ही भाषा वापरलेली आहे त्यांना, त्यांच्या बरोबर असलेल्या सगळ्यांना किंवा ते ज्यांच्या बरोबर असतील त्या सगळ्यांना धडा शिकवायचा आहे. त्यांना आपल्याकडे प्रचाराला येऊ देऊ नका कोणाला. पहिला माफी मागा आणि मग पुढच्या गोष्टी बोला. या पद्धतीची भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे आणि जर व्यापाऱ्याने आपण आता नाही भूमिका घेतली तर परत आपल्याला या गेल्या 2 वर्षामध्ये राज्याच्या व्यापार उद्योगाच्या शिखर संस्थेचा दिला आम्ही म्हणजे यासाठी आपण आपली जबाबदारी पार पाडायची ही वेळ आहे. आपण सर्वजण ती जबाबदारी पार पाडायची मला खात्री आहे. ज्या सरकारने या जैन समाजासाठी असेल, व्यापाऱ्यांसाठी असेल, जसं यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्तरावर ट्रेड बोर्ड गठीत केलं. आज आमचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचे 8 खाते आम्हाला हँडल करावं लागतं. कोणाला फूड सेफ्टी आहे, कोणाला अन्न औषध प्रशासन आहे, कोणाला टॅक्सेशनचा विषय आहे, कोणाला पणन खात्याचा विषय आहे, कोणाला मार्केट खात्याचा, या सगळ्यांचं सिंगल पॉईंट आपल्याला कनेक्ट असला पाहिजे. म्हणून राष्ट्रीय स्तरावर व्यापार कल्याण बोर्डाचं गठन झालं. ते या निवडणुकीनंतर या येणाऱ्या महायुती सरकारच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांच्यासाठी स्वतंत्र ट्रेड बोर्ड गठीत करायचं ठरलेलं आहे. ज्या दिवशी हा पहिली कॅबिनेट होईल नवीन सरकारची, महायुती सरकारची, त्या पहिल्या कॅबिनेटमध्ये राज्यातल्या व्यापाऱ्यांसाठीचा स्वतंत्र बोर्ड गठीत करण्याचा निर्णय घेतला जाणार आहे. आणि त्या माध्यमातून आपले काही छोटे मोठे विषय राहत असतात की लोकल लेवलवर, जिल्हा स्तरावर त्या बोर्डाच्या माध्यमातून दूर होतील, अशा प्रकारची त्याची रचना सगळी बनवून तयार आहे. आपण सर्वांनी येत्या निवडणुकीमध्ये अनुप भैया आणि ग्रामीण भागाचे आपले उमेदवार आहेत रामदादा, त्यांनाही जास्तीत जास्त मतदान करून आणि राज्यभरात आपले सगळे जेवढे संपर्क असतील, आपला आपला कनेक्ट सगळीकडे असतो, देशभर असतो. आपण काही त्या मतदारसंघाची मर्यादा नाही आपल्याला. तर जिथं जिथं आपले संबंधित लोक आहेत त्या सगळ्यांना सांगा की या सरकारला परत आणायचंय. ज्यांनी व्यापाऱ्यांचा अपमान केला त्यांना या निवडणुकीत असा धडा शिकवायचा आहे की ते त्यांची डिपॉझिट सुद्धा जप्त झाली पाहिजे. अशा पद्धतीचे काम आपण सर्वांनी करावं अशी विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो.
हम कहते हैं कि हमारी संख्या बहुत है, हम बहुत बड़ी तादाद में धुलिया में हैं, पर अब ये बोल के नहीं चलेगा, ये वहां बताना पड़ेगा. हीरे भवन में 1200 कुर्सियां है. मेरा आप सभी से अनुरोध है कि 120 लोगों ने 10-10 लोगों का जिम्मा लेकर यदि हम वहां पर पहुंचे तो हम अपना अच्छा मैसेज कन्वे कर सकते, जो अभी मंच पर विराजमान सभी ने कहा.
सचिन भाऊ चौधरी.